महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात सध्या एक शब्द खूप गाजतोय आणि तो म्हणजे गॅजेट. पण हे हैदराबाद गॅजेट नक्की आहे तरी काय? आणि एका जुन्या सरकारी कागदपत्रामध्ये आजच्या आरक्षणाची किल्ली कशी काय लपलेली असू शकते? तर चला, आजच्या या विशेष भागात आपण याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत.
हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडं इतिहासात डोकावून बघावं लागेल. कारण कोणत्याही पुराव्याचं महत्त्व तेव्हाच कळतं जेव्हा त्याचा मूळ संदर्भ काय होता हे आपल्याला नीट समजतं.
मराठा आरक्षणाची मागणी तशी जुनीच आहे, पण मनोज जरांगे पाटील यांच्यासारख्या नेत्यांमुळे या आंदोलनाला एक वेगळंच निर्णायक वळण मिळालंय. आणि त्यांच्या संपूर्ण मागणीचा केंद्रबिंदू आहे फक्त एकच गोष्ट, एक विशिष्ट ऐतिहासिक दस्तावेज.
त्यांचं म्हणणं एकदम सरळ आहे की आरक्षणासाठी लागणारा कायदेशीर आणि ऐतिहासिक पुरावा दुसरीकडे कुठे शोधायचीच गरजच नाहीये. तो या गॅजेटमध्ये आधीपासूनच व्यवस्थित नोंदवलेला आहे.
मग प्रश्न येतो की हे गॅजेट आलं कुठून? हे समजून घेण्यासाठी आपल्याला ते राज्य समजून घ्यावं लागेल जिथे हा दस्तऐवज जन्माला आला, म्हणजेच निजामाचं हैदराबाद संस्थान.
आज आपण ज्या मराठवाड्याला ओळखतो ना, तो भाग स्वातंत्र्यापूर्वी ब्रिटिश भारताचा हिस्सा नव्हता. ते होतं निजामांच्या अधिपत्याखालचं एक स्वतंत्र राज्य, जिथे त्यांचे स्वतःचे कायदे होते, स्वतःचं प्रशासन होतं आणि स्वतःची एक वेगळी व्यवस्था होती.
ही टाइमलाईन आपल्याला बरोबर दाखवते की कसं एक स्वतंत्र संस्थान भारतात विलीन झालं. आणि गंमत म्हणजे ह्याच विलिनीकरणामुळे त्या संस्थानातले जुने सरकारी रेकॉर्ड्स आज भारताच्या प्रशासकीय इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग बनले आहेत आणि म्हणूनच ते कायदेशीरदृष्ट्या इतके महत्त्वाचे ठरतात.
चला तर मग आता थेट मुद्द्यावर येऊया. निजामाच्या काळात तयार झालेला हा गॅजेट नावाचा दस्तऐवज नक्की आहे तरी काय?
सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे निजामाचे राज्याचं ऑफिशियल सरकारी राजपत्र होतं. जसं आज आपलं सरकार वेगवेगळे GR किंवा निर्णय गॅझेटमध्ये प्रकाशित करतं ना, अगदी तसंच हे त्या काळातलं अधिकृत प्रकाशन होतं.
पण थांबा, हे गॅजेट फक्त कायदे आणि नियमांसाठी नव्हतं. याचं खरं वैशिष्ट्य तर वेगळंच होतं. यात त्या काळातल्या वेगवेगळ्या समाजांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थितीचं अगदी तपशीलवार सर्वेक्षणही नोंदवलं गेलं होतं.
आणि इथेच याच सर्वेक्षणात ती नोंद सापडते जी आजच्या संपूर्ण वादाच्या मुळाशी आहे. ह्या गॅजेटने अधिकृतपणे कुणबी म्हणजेच शेतकरी समाजाला शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणून ओळख दिली होती.
बरं, गॅजेटने कुणबी समाजाला मागास म्हटलं हे तर ठीक आहे, पण मग याचा मराठा आरक्षणाशी थेट संबंध कसा जोडला जातोय? हा संबंध समजून घेण्यासाठी आपल्याला मराठा आणि कुणबी या शब्दांचा ऐतिहासिक नात्याकडे जरा बघावं लागेल.
आणि खरी मेख इथेच आहे. गॅजेटने नोंदी करताना आडनावांवरून नाही तर व्यवसायावरून नोंद केली. मराठवाड्यात जो कोणी शेती करायचा त्या मराठा समाजाची नोंद कुणबी किंवा काही ठिकाणी मराठा कुणबी म्हणून केली गेली आणि यामुळेच मराठा आणि कुणबी यांच्यात एक अधिकृत सरकारी कागदोपत्री दुवा तयार झाला.
याचं उत्तर आपल्या भारतातल्या आरक्षणाच्या दाव्यांसाठी ज्या अटी लागतात त्यामध्ये दडलेलं आहे. कारण आपल्याकडे कसं आहे, आरक्षणाचे दावे सिद्ध करण्यासाठी जुन्या सरकारी नोंदींना, म्हणजे स्वातंत्र्यपूर्वीच्या कागदपत्रांना खूप वजन दिलं जातं. त्यांना एक भक्कम कायदेशीर पुरावा मानलं जातं आणि म्हणूनच हे गॅझेट ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ मिळवण्यासाठी एक मास्टर की मानलं जाते. अच्छा, तर हा ऐतिहासिक पुरावा तर सापडला, पण मग याचं आजच्या काळातल्या सर्टिफिकेटमध्ये रूपांतर होतं कसं? त्याची प्रक्रिया काय आहे? तर यासाठी सरकारने एक प्रॉपर सिस्टम बनवली आहे. लोकांना त्यांच्या कुटुंबाच्या जुन्या जमिनीच्या नोंदींसारखे पुरावे सादर करावे लागतात. त्यानंतर गाव पातळीवर एक समिती बसते, जी त्याची पूर्ण चौकशी करते आणि सगळ्या गोष्टींची पडताळणी झाल्यावरच कुणबी प्रमाणपत्र दिलं जातं. आणि हे काही किरकोळ प्रकरण नाहीये. सरकारने नेमलेल्या संदीप शिंदे समितीला तर मराठा कुणबी संबंध दाखवणाऱ्या तब्बल 57 लाखांपेक्षा जास्त ऐतिहासिक नोंदी सापडल्या आहेत. इथेच या प्रकरणातला सगळ्यात कळीचा मुद्दा समोर येतो. आंदोलकांची मागणी आहे की गॅजेटच्या आधारावर सरसकट सगळ्या मराठ्यांना कुणबी दर्जा द्या. या उलट सरकारची भूमिका आहे की प्रत्येक व्यक्तीच्या दाव्याची त्याच्या कागदपत्रांच्या आधारे स्वतंत्रपणे आणि तपशीलवार पडताळणी केली जाईल. म्हणजे सगळं सार काढायचं झालं तर एक गोष्ट स्पष्ट होते. हैदराबाद गॅजेट हा या संपूर्ण दाव्याचा ऐतिहासिक पाया आहे, पण आजच्या काळात अधिकृत प्रमाणपत्र मिळवण्यासाठी वर्तमानातली कागदपत्र आणि सरकारी चौकशीची प्रक्रिया पूर्ण करावीच लागते. आणि शेवटी हा सगळा वाद आपल्याला एका खूप मोठ्या आणि मूलभूत प्रश्नासमोर आणून उभा करतो की आजच्या काळातले हक्क आणि अधिकार ठरवण्यासाठी आपण इतिहासात नोंदवलेल्या ओळखीवर किती आणि कसं अवलंबून राहिलं पाहिजे. याचं उत्तरच कदाचित या गुंतागुंतीच्या प्रश्नाचं भविष्य ठरवेल.